नांदेड जिल्ह्यातील देगलूर येथील 230 वर्षांची परंपरा असलेल्या श्री गुंडा महाराज संस्थानाची पायी दिंडी आज लातूरहून पुढे पंढरपूरकडे मार्गस्थ झाली. काल रात्री लातूरातील श्री सिद्धेश्वर आणि रत्नेश्वर देवस्थान येथे मुक्कामी पोहोचलेल्या या पायी दिंडीने विठुनामाच्या गजरात आणि हरिनामाचा गजर करीत टाळ मृदुंगाच्या ठोक्यात आज पंढरपूरकडे प्रस्थान केले. शहरात दाखल झाल्यानंतर दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. या पायी दिंडी सोहळ्यामध्ये मराठवाड्यासह यवतमाळ जिल्ह्यातील वारकरी सुद्धा सहभागी झाले होते. नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर आणि पंढरपूर अशी ही पायी दिंडी जात असून रोज 20 ते 25 किलोमीटर अंतर पार करीत 3 जुलै रोजी ही दिंडी पंढरपुरात दाखल होणार असल्याची माहिती श्री गुरुराज पापा महाराज देगलूरकर यांनी दिली.
रामकृष्ण हरी. सद्गुरू श्री गुंडा महाराज संस्थानचा दिंडी सोहळा गेल्या 230 वर्षापासून मार्गस्थ होत असतो. प्रत्येक वारकऱ्याच्या मनामध्ये सध्या पांडुरंगाच्या दर्शनाची, भेटीची ओढ लागलेली आहे. प्रत्येक वारकऱ्याला प्रतिवर्षी पंढरपूरला जावं वाटतं. त्यातही पंढरपूरला जाण्यासाठी विशेष कालावधी वारकरी संप्रदायामध्ये कोणता असेल तर तो आषाढीचा आहे. प्रत्येक वारकऱ्याला अगदी ज्ञानोबरायापासून ते तुकोबारायापर्यंत सगळ्याच संतांना आषाढी वारीला पंढरपूरला जावं असं वाटतं आणि या संतांच्या मांदियाळीमध्ये सद्गुरू श्री गुंडा महाराज येतात. सद्गुरू श्री गुंडा महाराजांनी ही चालू केलेली वारी माझी ही 7वी पिढी आहे. माझं हे 22वं वर्ष आहे. आम्ही देगलूरहून निघतो. यावर्षी 15 जून 2025 रोजी देगलूरहून निघालो. प्रत्येक गावी मुक्काम करत करत 9 मुक्काम आमचे झाले. आज 10वा मुक्काम आमचा आहे. 4 जिल्हे आम्ही पार करून पंढरपूरला जात असतो. नांदेड जिल्हा येतो, लातूर जिल्हा येतो, धाराशिव जिल्हा येतो आणि मग सोलापूर जिल्ह्यामध्ये आम्ही प्रवेश करतो. अतिशय आनंदानं आपल्या या दिंडी सोहळ्यामध्ये आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक, मराठवाडा, विदर्भ या सगळेच मंडळी, वारकरी मंडळी सामील होतात आणि किमान रोज 20 एक किलोमीटरचं अंतर पार करत सगळ्या संतांचे अभंग, गवळणी, भारुडं गात गात पंढरपूरपर्यंत येतात. पंढरपूरला आल्यानंतर तिथल्या नियमानुसार चंद्रभागे स्नान, विधितो हरिकथा ह्या सगळ्या विधीनुसार ते वारी पूर्ण करतात आणि मग पंढरपूरहून आपल्या घरी परततात. प्रतिवर्षी त्यांचा असा नियम चालू असतो. भगवंताच्या, संतांच्या, सद्गुरूंच्या कृपेनं हा नियम असाच पुढे चालत राहावा ही प्रार्थना करतो.